राज ठाकरेंची जी हवा आहे ती या निवडणुकीमध्ये गेलेली आहे. त्यामुळे राज ठाकरे यांनी 143 जागा तिथे लढले आणि माझ्याशिवाय सरकारच येणार नाही अशा स्वप्नामध्ये ते राहिले. त्यांचं स्वप्न भंग झालेलं आहे. आणि बाळासाहेब म्हणायचे की माझ्या सभांना एवढी मोठी गर्दी होते पण मत मिळत नाही आहे. ते एकटे छगन भुजबळ हे माझगावमधून निवडून यायचे आणि बाळासाहेबांच्या सभांना तर प्रचंड गर्दी असायची. इंदिरा गांधीच्या किंवा इतरांच्या सभा जेवढ्या होत नव्हत्या त्यापेक्षा मोठ्या सभा त्यांच्या व्हायच्या. तशा राज ठाकरेंच्या सभा मोठ्या होतात पण लोक ऐकायला येतात आणि निघून जातात. ते काही मतं देण्यासाठी त्यांच्यासोबत राहत नाही आहे. आणि त्यांनी प्रयत्न असा केलेला आहे पण राज ठाकरे महायुतीत येतील असं मला वाटत नाही आहे. पण काही ठिकाणी आता पुढे काय निर्णय होणार आहे मला पण माहित नाही आहे. पण महायुतीमध्ये त्यांना घेण्यामध्ये काही फायदा अजिबात नाही आहे, कारण त्यांची लाईन आहे ती हार्ड लाईन असल्यामुळं त्यांचा विशेष आपल्याला काही फायदा होणार नाही आहे. आणि मी महायुतीसोबत असताना त्यांची काय आवश्यकता आहे? म्हणजे माझा रिपब्लिकन पक्ष आहे, त्यामुळं त्यांची महायुतीमध्ये आवश्यकता अजिबात नाही असं माझं व्यक्तिगत मत आहे.